नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. हे बघा आमची लावलेलं कोथिंबीर दोन दोन पानावर आले, जास्त दाट नाही उगवलेली. मेथी पण आले दोन दोन पानावर. एवढा पट्टा होता मेथीचा इथपर्यंत. आणि हे इथं मुळे आमचे, मुळे पण किती सगळे उगवले तसे दाट एकदम. आणि शापू आम्ही फक्त आम्हाला खाण्यासाठीच लावल्या होत्या. मम्मी बघ वांग्याला वांग लागले, तोडू का? आमच्या वांग्याला आत्ताशी वांगी लागायला लागलेत. तिकडं 3 झाड आहेत. आणि गवत आमचं उगवलं आहे चांगलं. तर आज मम्मी म्हणली जावळचं गवत कापू. पहिलं म्हणजे पहिल्यांदा कापलं ना की मग मोठे होतात चांगली गवतं, म्हणून आलती ती कापायला. म्हणलं चला, काल पण काय टाकलं नव्हतं, 2 दिवस झाले काय टाकलं नाही, व्हिडिओ काढते. कांदे पण बघा कसे मोठे झालेत. कापायला सुरुवात करते मम्मी. कालच पाणी दिलं ना परवा रविवारी. हळूहळू कापावं लागणार आहे जरा. मेथीसारखंच दिसतंय सेम. लास्टपर्यंत. तर कापते मम्मी आता गवत. मिरच्या तर आमच्या जवळपास आता गेल्याच आहेत. आता मम्मीने सांगितलं नवीन रोपं आणायला, आणलं की आता ह्या गवताच्या वरुंब्यांना लावायचे. आणि पपया तर आमच्या काय माहीत कशा पडतायत खाली, एक सुद्धा अजून खायला नाही भेटलेली, इतक्या पपया लागल्या होत्या. तर आता त्या दोन जरा आल्यात पाडाला. मी म्हणते घेऊन जा घरी, फडक्यात बांधून ठेवते, खाली पडल्या ना खराब होत आहेत.
हे बघा किती होत आहे ना, तुम्ही मागं मी एक व्हिडिओ दाखवली होती त्याच्यात. आणि हे बघा आता खाली पडलेले असतात. आणि खाली पडलं की त्याला लागलं का खराब होऊन जातात. आपण दुसऱ्या दिवशी बघायला तर खराब झालेले असतात. ही आत्ता ही पडलेली होती. तशी तर ही पिकण्यासारखी नाही मम्मी म्हणते, पण आता काय करू शकत नाही. पडतायत कशा काय माहीत त्या, कोणाच्याच नाही पडत आहेत, आमच्याच पडत आहेत. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.